काल आमच्या इथं एल बी एस कॉलेजमध्ये दोन्ही उमेदवारचे कोपरा सभा झाल्या. त्या कोपऱ्यासभेमध्ये माझ्या बहीण सुनीता घोडके यांनी आमच्यावरती टीका केली नाव न घेता. ठीक आहे, टीका करणं त्यांचा अधिकार आहे. इथल्या जनतेला माहिती आहे, आम्ही दहा वर्ष मी नगरसेवक नगराध्यक्ष असताना, माझी मिसेस दिनाज शेख नगरसेविका दोन हजार अकरा ते सोळा उपनगराध्यक्ष असताना त्यांनी ह्या वार्डामध्ये काय कामं केली आहेत अख्ख्या वार्डातल्या जनतेला, नागरिकांना माहिती आहे. नागरिक आता सुज्ञ आहेत, त्यांना कुठल्या कोणी काय केलंय कुणी नाही केलं ही सांगायची काही गरजच नाही आहे. आणि हे म्हणतात की आम्ही सगळं केलं, आम्ही सगळं केलं. काय केलं तुम्ही? आणि ह्या ह्या एकट्याच नगरसेविका होत्या का? माझे बंधू अलाउद्दीन शेख, अली शेख हे नगरसेवक होते, ह्यांनी काहीच केलं नाही का? हे स्वतः म्हणतात की मीच कामं केली, मीच कामं केली. त्यांचे सहकारी नगरसेवक अलाउद्दीन भाऊ आमचे होते, त्यांच्या ह्याच्यात त्यांनी त्यांचं नावच कुठं घेतलं नाही त्यांनी. म्हणजे ह्या स्वतःच एक या प्रभागाचे जुन्या प्रभाग क्रमांक बाराचे ह्याच नगरसेविका होत्या असं यांचं म्हणणं आहे. म्हणजे अलाउद्दीन शेख हे ते इथले पेठेतले नगर नव्हते का? त्यांचा बी पाठपुरवठा आहे. काय काम केलं? एक संकुल बांधला, आदमभाई बागवान संकुल त्यांनी बांधलं. हां, त्यात माझे ज्येष्ठ बंधू अलाउद्दीन शेख यांचा मोलाचा वाटा आहे, त्यांचं बी नाव घेणं हे गरजेचं होतं. आमच्या आम्ही काही काम केलं नाही. माझ्या काळामध्ये माझ्या मिसेसच्या कामा का दिना शेख माझी मिसेस यांच्या काळामध्ये बंदिस्त गटारं झाली, इथं रस्त्याची कामं झाली, हायमोट दिवे बसवले. आत्ता तुम्ही हे इलेक्शनचे आत्ता आठ दिवस आधी तुम्ही इथं एक गटर केलं आणि कॉन्क्रीट केलं. आता त्याच्यापूर्वीची सगळी कामं आम्ही दहा वर्षापूर्वी केलेली तीच कामं आहेत. आणि आम्ही काय कुठलं संकुल मोठं बांधायचं आहे आणि आम्हाला त्याच्यासाठी टक्केवारी पाहिजे आणि आम्हाला ती पाहिजे यासाठी आम्ही नाही, तर नागरिकांच्या हितासाठी, नागरिकांच्या आग्रहाखातीर आम्ही उमेदवारी घेतलेली आहे. आणि आमचे दैवत ही बी आमचेच आहेत, सगळ्या जनतेचे आहेत आणि आम्ही त्यांच्याबरोबर प्रामाणिक आहे. ठीक आहे, चुका होत्यात, प्रत्येकात चुका होत्यात. देव चुकले होते, मी कोण आहे? मी तर माणूस आहे आणि ही चूक होत राहती. त्या चुकीची आम्ही माफी मागितलेली आहे आणि सदैव आम्ही त्यांच्याशी कटिबंध आणि मरसपर्यंत कटिबंध राहणार, त्यात ताडी मात्र शंका नाही आहे. आणि <clears throat> आमच्या बहिणीच आहेत त्या दोन हजार एकपासनं दोन हजार एकपासनं आम्ही त्यांच्याबरोबरच होतो. दोन हजार एकपासनं ते निवडून आमच्या ह्या प्रभागात नाही येतात, वार्डात नाही येतात. तेव्हा त्यांना तेव्हा ते आठवलं नाही की खाटीक समाजासाठी संकुल करायचं. आजच त्यांना का आठवतंय की खाटीक समाजासाठी संकुल करायचंय?
आ, कधी करणार तुम्ही? दोन हजार एक पासून काय केलं म्हणून का केलं नाही खाटीक समाजासाठी संकुल? लोकांची दिशाभूल करू नका. आता लोक ह्या गोष्टीला पूर्ण वैतागलेले आहेत आणि लोकांचं कुणाला साथ आहे कुणाला नाही आहे ही सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि जनता आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही लोकांच्या आग्रखातीर उभं राहिलोय. दरवेळेला तुम्हीच, दरवेळेला तुम्हीच. ते म्हणले की नगराध्यक्ष दिलं, बायकोला उपनगराध्यक्ष केलं, ते समाधानी नाही आहेत. काय तुम्ही पाच वेळा निवडून आला, चार पाच वेळा निवडून आला, तुम्ही नगराध्यक्ष झाला, पक्ष परतोच झाला, सगळं तुम्ही होऊन तुम्हाला समाधान का नाही ही जनता आम्हाला विचारते. आणि जनता सुज्ञ आहे, कोणाला समाधान आणि कोणाला नाही समाधान ही जनतेला सगळ्यांना माहिती आहे. आणि दहा वर्षे आम्ही कामं केली नाही, सगळ्या जनतेला माहिती आहे, नागरिकांना माहिती आहे. अहोरात्र आम्ही त्यांच्याशी झटलेलो आहे आणि इथून पुढेही झटत राहणार. मी नऊ वर्ष, आमच्या सुनीताताईंनी नऊ वर्ष जर कामं केली असती तर आज जनता आमच्या पाठीशी राहिलीच नसती आणि जनतेनं आम्हाला उभंच केलं नसतं, मतदार बंधूंनी आम्हाला उभंच केलं नसतं. हे तुम्ही करायला पाहिजे होतं. आज दोन हजार एक पासनं आजपर्यंत तुम्ही पंचवीस पर्यंत तुम्ही, आम्ही होतो दोन हजार सहा ते मी स्वतः दोन हजार अकरा पर्यंत, दोन हजार अकरा ते सोळा माझी मिसेस होती. तुम्ही ही गोष्टी करायला पाहिजे होत्या. आज तुमच्या विरोधात कोणाचं उभं राहायचं धाडस बी झालं नसतं. त्यामुळं प्रत्येक नागरिकांची तुम्ही विचारा, कुणी कामं केली, कुणी नाही केली, कोण कोणाला भेटायला जात होतं. आणि म्हणले कोरोनामध्ये आम्ही सगळ्यांची कामं केली इथं, कोरोनामध्ये आमच्या मिस्टरनी कामं केली. कोरोनामध्ये तर तुम्ही वासाला सुद्धा या पेठेत दिसला नव्हता आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही दिसणार नाही, एवढंच आम्हाला सांगायचं आहे.